नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहतात माझा आवाज हा यूट्यूब चॅनल. राज्यातील शेतीविषयक प्रश्नांचं वास्तव मांडणारा आपला हक्काचा प्लॅटफॉर्म म्हणजेच माझा आवाज हा यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025 याचं पिक कापणी प्रयोग पूर्ण झाले. आता अंतिम पैसेवारी ही येण्यास सुरुवात झालेली आहे. राज्यातील काही जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी ही जाहीर झालेली आहे. तर मग तुमच्या भागातील अंतिम पैसेवारी साधारणतः 34 किंवा 38 पैशावरती आलेली असेल किंवा 50 पैशापेक्षा जर कमी आलेली असेल तर या भागाला राज्य शासनाच्या नियमानुसार दुष्काळ सदृश व टंचाईग्रस्त भाग म्हणून मानला जातो आणि यामध्येच विशेष साऱ्या शासनाच्या विशेष सवलती दिल्या जातात. त्याबद्दल आज आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच आहे. तर आज आपण नेमकं पीक विमा कशा परिस्थितीमध्ये मिळतो आणि कोणकोणत्या नियमाद्वारे हा पीक विमा दिला जातो आणि कोणाला किती कशा पद्धतीने पीक विमा मिळणार आहे याबद्दलच आज आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथम पाहूयात नेमकं यामध्ये कोणत्या अटी व नियम घालण्यात आले आहेत, कोणता शेतकरी या पीक विम्यासाठी पात्र होणार आहे, नेमकं पीक कापणीचे प्रयोग व यांचं येणाऱ्या पैसेवारी यामध्ये याचं कितपत संबंध आहे आणि खालील मुद्द्याद्वारे नुकसान भरपाई म्हणजे पीक विमा मिळाला जातो. तर पीक विमा मिळण्यासाठी केवळ पैसेवारी कमी येणे पुरेसे नसते, तर उंबरवटा उत्पन्न हे ते देखील महत्त्वाचे असते. थ्रेशोल्ड यील्ड आणि प्रत्यक्ष आलेले उत्पन्न म्हणजे ॲक्च्युअल यील्ड यातील तफावत पाहिली जाते. त्याचनंतर आता जर प्रत्यक्ष उत्पन्न गेल्या 7 वर्षांच्या सरासरी उत्पन्नाच्या म्हणजेच उंबरवटा उत्पन्नाच्या 70 ते 80% जर कमी आले असेल तरच तो भाग पीक विमा मिळवण्यासाठी पात्र असतो किंवा त्याच भागांना पीक विमा मिळाला जातो. तर पैसेवारी पाहिली तर 34 ते 38 पैसे इतकी पैसेवारी आली म्हणजेच पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, त्यामुळे पीक विमा मिळण्याची मोठी दाट शक्यता निर्माण होते आणि त्याच भागाला पीक विमा मिळतो. तर नेमकं पीक विमा रक्कम किती मिळणार? पीक विम्याची रकमेचा आकडा निश्चित सांगण्यासाठी खालील माहिती आवश्यक असणे गरजेचे आहे. आता तसं पाहिलं तर पहिला मुद्दा म्हणजे पीक विमा संरक्षित रक्कम. तुम्ही प्रति हेक्टर किती रुपयाचा पीक विमा उतरवला आहे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ तसं पाहिलं तर प्रति हेक्टर 40,000 किंवा 50,000 रुपयाचा जर पीक विमा उतरवला तर त्या नुकसानीची टक्केवारी नेमकी पाहिली जाते. जर उत्पन्न उंबरवटा उत्पन्नापेक्षा 50% जर कमी आले असेल तरच विमा संरक्षित रक्कम साधारणपणे तितक्याच प्रमाणात, उदाहरणार्थ म्हणजेच 50% इतकीच मिळते. तर त्यामध्ये तिसरा मुद्दा म्हणजे पैसेवारी आणि विम्याचा संबंध आहे का? तसं पाहिलं तर पैसेवारी 50 पैशापेक्षा जर खाली आल्यामुळे खालील फायदे मिळू शकतात. आता पीक विमा मिळण्यासाठी किती पत आवश्यक आहे? उत्पादनात घट आल्यामुळे सरसकट पीक विमा मिळण्यास मदत होते. सरकारी मदत म्हणजे NDRF म्हणजे केंद्राची, SDRF म्हणजेच राज्यांची.
मदत मिळते. पीक विम्याव्यतिरिक्त सरकारकडून कोरडवाहू, बागायती किंवा फळबागासाठी प्रति हेक्टरी सानुग्रह ठराविक अनुदान मिळाले जाते. त्यामध्ये कोरडवाहूसाठी 8,500 तर बागायतीसाठी 17,000 रुपये मिळू शकतात. तर महसुलामध्ये सवलत तिसरा मुद्दा आहे. जमीन महसुलात सूट आणि शेती कर्जांचे पुनर्गठन करण्यासाठी याचा फायदा होतो पैसेवारीचा. आता नेमकं पीक विमा नेमका किती रक्कम मिळणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? त्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे पीक विमा कंपनीचे नेमकं एक पोर्टल असते किंवा ॲप असते, क्रॉप इन्शुरन्स ॲप म्हणून असतं. त्यामध्ये NCIP ॲपवर जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती तपासावी लागेल किंवा कृषी सहाय्यक, दुसरा मुद्दा म्हणजेच कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून तुमच्या गावातील कृषी सहाय्यकाकडून तुमच्या मंडळातील सर्कल निश्चित केलेल्या उत्पन्नाचा घट आली आहे का हे पाहावं आणि नंतरच त्यामध्ये घट आली असेल तर पीक विमा मिळतो.
ही माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच माहिती. तोपर्यंत या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या. धन्यवाद.